shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12:09 ते 12:49 राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 पासून 8:54 असणार आहे. या वेळीसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे. आपण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा harharmahadev लिहायला अजिबात विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपायाकरता आपल्याला आंब्यांची पानंही लागणार आहेत, कारण ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे वर्णन केले आहे. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणे शुभ मानले जाते. त्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पानं लावल्याने घरात प्रत्येकजण प्रवेश करतो, त्यासोबत फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करते. तसेच आंब्याच्या झाडाला महादेवाने वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं, महाशिवरात्रीच्या दिवशी 11 आंब्यांची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंब्यांच्या पानांना एकावर एक ठेवून अशी आपल्याला 11 पानं एकावर एक ठेवून त्याची एक जुडीही तयार करून घ्यायची. आणि ही जुडी जी आहे ती आपल्याला एका दोऱ्याने बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आंब्याची जी पानं आहेत त्यांना आपल्याला मधामध्ये बुडवायचं. अगदी जी टोकं असतं त्यांना थोडंसं मध लागेल एवढंच आपल्याला त्यांना मधामध्ये बुडवायचं आहे. आता ही 11 आंब्याची पानं जी आपण मधामध्ये बुडवलेली आहेत त्याचबरोबर आपल्याला एक लोट्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं दूध टाकायचं, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. तसं हे जल, ह्या दोन वस्तू आपल्याला घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम हे जी 11 पानं जी आपण मधामध्ये बुडवलेली आहेत ती आपल्याला देवी अशोक सुंदरीचं जे स्थान असतं शिवलिंगावर, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, म्हणजे जिकडनं जल वाहतं, जी जलाधारी असते त्याच्या इथे जी एक रेषसारखी असते ती माता अशोक सुंदरीचं स्थान आहे. माता अशोक सुंदरी ही महादेवांची पुत्री आहे आणि आपल्याला तिथे आपल्या मनातली इच्छा बोलून ही 11 आंब्याची पानं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. त्यानंतर जे जल आपण जे घेऊन गेलेले ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच एक माळ आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे महादेवांना प्रार्थनाही करायची. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा महादेवांच्या शिवलिंगाजवळ लावायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं केसर टाकायचं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच महादेवांना प्रिय असणारा धोत्र्याचं जे फळ आहे, बेलपत्र आहे, बेलफळ आहे, पांढरी फुलं, पांढरी मिठाई ही आवर्जून आपल्याला महादेवांना अर्पण करायचे. महाशिवरात्रीच्या दिवशी असं म्हटलं जातं की या समस्त विश्वाच्या शिवलिंगांमध्ये साक्षात महादेव निवास करत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, harharmahadev.